राज ठाकरे आता पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत. दोन दिवसांचा त्यांचा हा पुण्याचा महत्त्वाचा असा दौरा आहे. आताची मोठी आणि महत्त्वाची बातमी, राज ठाकरे पुण्यात दाखल झालेत. उद्या पुण्यात मनसेकडनं हनुमान चालिसा पठण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तसंच राज ठाकरे यांच्या हातनं महाआरतीचं देखील मंदिरात आयोजन केलेलं आहे. उद्या संध्याकाळी हनुमान मंदिरात महाआरती केली जाईल. तसंच हनुमान चालिसा पठणाचा कार्यक्रम देखील आता पार पडणार आहे. आणि या संदर्भात मनसेकडनं ठिकठिकाणी पुण्यात पोस्टरबाजी देखील केलेली आहे. पोस्टरवरती राज ठाकरे यांचा हिंदू जननायक असा उल्लेख केलेला आहे.
नाही.
राज ठाकरेंनी जशी भूमिका जाहीर केली त्यानंतर काही मनसे पदाधिकारी राजीनामे सुद्धा दिलेले आहेत. पुण्यात सुद्धा नाराजी आपल्याला पाहायला मिळाली. जी नाराज लोक होते, खास करून वसंत मोरे किंवा इतर, ही उद्या उपस्थित असणार आहे का सगळे?
वसंत मोरे तर परवा आपल्या सभेला सुद्धा उपस्थित होते, त्यामुळे नाराजीचा प्रश्नच येत नाही.
काय राज ठाकरे उद्या पुन्हा नवीन काही कार्यक्रम किंवा नवीन ज्या पद्धतीने काही कार्यकर्त्यांना आदेश देऊ शकतो?
उद्या तसा काही व्यासपीठावरील कुठलाही कार्यक्रम नाही आहे. उद्या फक्त महाआरती होणार आहे, बस तेवढाच कार्यक्रम उद्याचा आहे.
दुसरीकडे राष्ट्रवादीकडूनच हनुमान मंदिरामध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. बोललं जातं की मनसेच्या या सगळ्या कार्यक्रमाला प्रत्युत्तर म्हणून राष्ट्रवादीने अशा पद्धतीचा उपक्रम हाती घेतलाय.
असं म्हणता येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसने उद्या हनुमान जयंती आहे ॲक्च्युली, आणि हनुमान जयंतीची महाआरती आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसने असा कार्यक्रम घेतलेला आहे. मला वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस ही हिंदूंच्या विरोधात आहे असं आम्हाला तरी वाटतंय.
राष्ट्रवादी काँग्रेस हिंदूंच्या विरोधात आहे असं मनसेकडून म्हटलं जाते. राज ठाकरे आता पुण्यात दाखल झालेत आणि एकूण उद्याच्या कार्यक्रमाकडे राज्याचं लक्ष लागून आहे. ज्या पद्धतीने मोठं शक्ती प्रदर्शन मनसेकडून केले जाणार आहे आणि ज्या पद्धतीने सरकारकडून सुद्धा पोलिसांकडून सुद्धा या सगळ्या गोष्टीची दखल घेतली जाते, त्या पद्धतीचा बंदोबस्त सुद्धा ठिकठिकाणी तैनात केला गेलाय. कॅमेरामन तुषार ननावरेसह योगेश बोरसे, टीव्ही.